पालघर जिल्ह्यात रासायनिक घनकचऱ्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पालघर जिल्ह्यातील तारापूर एम I D C परिसरात पर्यावरण धोक्यात घालणारा प्रकार उघड झाला आहे. बोईसर परिसरातील सरावली जवळील पंचाळी खाडी शेजारील स्मशानभूमीजवळ दोन महिन्यांपूर्वी मोठ्या प्रमाणावर रासायनिक घनकचरा टाकण्यात आल्याचे समोर आले आहे. टाकण्यात आलेल्या कचऱ्याला आगही लागली होती. त्यावेळेस फायर ब्रिगेडच्या जवानांनी येऊन आगही विझवली होती. या प्रकरणी पोलिसांनी Standard Greases and Gear Specialist Private Limited या कंपनीचे दोन सुपरवायझर आशिष उपेंद्र मिश्रा आणि भावेश उपेंद्र सिंग यांच्यावर तारापूर M I D C police ठाण्यात गुन्हा देखील दाखल केलेला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असताना देखील या परिसरात ग्रीस केमिकल पडलेले असून प्रदूषणाचा धोका कायम आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्याने आणि संबंधित कंपनीने अद्याप तो रासायनिकयुक्त घनकचरा उचललेला नसल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. रासायनिक कचऱ्यामुळे परिसरातील पाणी व जमीन प्रदूषित होऊन आरोग्य आणि पर्यावरणासाठी गंभीर संकट निर्माण होऊ शकते, असे परिसरातील नागरिक व्यक्त होत आहेत. याविषयी शिवसेनेचे उपनेते जगदीश धोडी यांनी एम पी सी बीला तीव्र शब्दात सुनावले असून प्रशासनाने तातडीने पावले उचलण्याची मागणी केली आहे. पहा याविषयी काय म्हणाले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
दोन महिन्यापूर्वी पंचाळीजवळ स्टँडर्ड ग्रीस कंपनीच्या नावाने त्या ठिकाणी कचरा टाकलेला आहे आणि पोलीस स्टेशनला त्या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल होत असताना स्टँडर्ड कंपनीचं नाव समोर आलेलं आहे आणि तो कचरा त्या ठिकाणी जाळला जात होता आणि संपूर्ण कचरा हा केमिकलयुक्त आहे हे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणि असं असताना तारापूर एम पी सी बीचे अधिकारी त्या ठिकाणी सिंग म्हणून आहे, त्याला तिथे का ठेवलेलं आहे कळत नाही. इतका थर्डक्लास अधिकारी आहे तो, कुठलीही गोष्ट जबाबदारीने करत नाही आणि त्या ठिकाणी असलेला कचरा हा केमिकलचा आहे आणि केमिकलचा कचरा असल्यामुळे तो काढण्याची जबाबदारी ही पूर्णतः एम पी सी बीची आहे. तो कचरा तिथून काढला पाहिजे आणि काढून तो तळोजाला पाठवला पाहिजे आणि तिथे तो डंप झाला पाहिजे, तिथे त्याच्यावर प्रोसेस होते. तो कचरा त्या ठिकाणी पडू देणं आणि आपली जबाबदारी आपल्या अंगावर झिटकारणं अशा अधिकाऱ्याला तिथे एक मिनटं पण ठेवता कामा नये. मी त्याची तक्रार करणार आहे की अशा अधिकाऱ्यांना आपल्याला का ठेवलेलं आहे आणि तो कचरा पुढील दोन दिवसामध्ये जर उचलला नाही तर त्याविरोधात मी शिवसेनेचा उपनेता म्हणून जरूर ते त्याला जाब विचारेन, त्याच्या विरोधात आंदोलन करेल. आणि यानंतरही M P C B, police station आणि सर्व शासकीय अधिकाऱ्यांची त्या डिपार्टमेंटची जबाबदारी आहे की तारापूर इंडस्ट्रीचा कचरा हा तारापूर इंडस्ट्रीच्या बाहेर प्रोसेस न करता टाकलाच कसा जातो आणि कोणाच्या माध्यमातून टाकला जातो. कंपनीवर गुन्हा दाखल होत असताना त्या ठिकाणी ज्याने कचरा टाकलेला आहे त्याचाही शोध घेतला पाहिजे, त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. ती जर यापुढे होणार नसेल तर या सर्व डिपार्टमेंटच्या विरोधात आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.